कुठली वारी केली नाही, असा पाप कर्म करता जरी मेला आणि त्याच्या नावाने जरी त्याच्या वंशजांनी कथेचं आयोजन केलं तरी त्याचा उद्धार होतो. एवढं सामर्थ्य भागवताचं आहे. सनत कुमार म्हणले थोडं अति वाटतंय आम्हाला, हे पटण्यासारखी गोष्ट नाही. अहो जिथे मी वेद वेदांत ओतलाय, वेदांत आणि वेदांनी जर काही फरक पडला नाही तर या भागवताने काय फरक पडणार आहे? नाही कळालं? मी MD स्पेशलिस्टकडे जाऊन आलोय तरी माझा आजार गेला नाही, आणि तुम्ही म्हणतात गावातल्या वैद्याकडे जा. जिथे वेद वेदांत घोषे हे तिथे चेतना आली नाही. आणि भागवत तर असं आहे, हे वेदाचं सार आहे. भागवत वेदाचं काय आहे? सार आहे. मग जिथे मी वेदच पाजलाय, वेदच त्यांना उघडून पाजलाय, तिथे गुण आला नाही, मग या साराने काय होईल? सनकादिक ऋषी सांगतायत, नारदजी ऐका, हे भागवत जे आहे ना हे वेदरूपी वृक्षाचं फळ आहे. वेदरूपी वृक्षाचं हे फळ आहे. निगम कल्पतरोर गलितम फलम शुकमुखा द्रव्य संयुतम पिबत भागवत रसमालयम मुहुरो रसिका भुवी भावुका. निगम कल्पतरोर गलितम, निगम आगम, निगम म्हणजे वेद, या वेदरूपी झाडाचं हे पिकलेलं भागवत रूपी फळ आहे. ऐकणाऱ्यांना माझा आवाज पोचतोय ना? मग या वेदरूपी झाडाचं जर हे पिकलेलं फळ आहे, निगमकल्प तरोर गलितम, गलित शब्दाचा अर्थ पिकलेलं, फलम म्हणजे इथपर्यंत ठीक आहे, पण हे गोड आहे, हे मधुर आहे, हे चवदार आहे, हे चविष्ट आहे. हे कशाने सांगतायत, कशाच्या भरोशावर सांगतायत? मी जरा प्रश्न विचारेल तुम्हाला. याच परिस्थितीत, याच उन्हाळ्याच्या दिवसात पूर्वी आजोबा आणि नातू शेतामध्ये फिरायला जायचे. आंब्याचं सीझन असायचं आणि नातू जेव्हा हट्ट करायचा की बाबा मला आंबा खायचा, आणि मग त्या आंब्यामध्ये जो आजोबा आणि नातू गेले तर आजोबा एका आंब्याच्या झाडाखाली जातात. त्या आंब्याला जर किमान 1000 फळं लागलेले असतात, एका आंब्याच्या झाडाला किमान 500 ते 1000 फळं असतात. मग आजोबा त्या एका झाडाच्या 1000 फळातून एका आंब्याकडे बोट करतात, फळाकडे, आणि नातवाला सांगतात, बेटा ते आंबा घे, त्याला पाड, तो खूप गोड आहे. माझा प्रश्न तुमच्या लक्षात आला? मग माझा प्रश्न तुम्हाला असा आहे, आजोबा त्या नातवाला कोणत्या विश्वासाने सांगतात की त्या झाडाचं ते फळ घे, ते खा, ते खूप गोड आहे? काय कारण असेल? हा, सगळ्यांचे मौन आहेत का 8 दिवस? कोणत्या तत्वाने ते सांगतायत की ते फळ गोड आहे?
आजोबा काय म्हणणं आहे तुमचं? हा, आपण पिकलेलं तर एकच नाही ना, 500 झाड आहेत, फळ आहेत त्या झाडाला, मग पिकलेले तर सगळेच आहेत. तो पाडाला लागलेला आंबाच आहे, पाडाला लागला आंबा तो पिकलेलाच आहे. मग ते एकच फळ का सांगितलं? अनुभवाला पण बाकीचे 499 फळाकडे का बोट केलं नाही? पिवळं एकच फळ पिवळं नाही. आणि माझं तरी म्हणणं आहे की पिवळ्यावर विश्वास ठेवू नका. ज्यांनी ज्यांनी कलरवर गेले ते चांगले फसलेत. म्हणजे सगळ्याच गोष्टी सांगतो मी, प्यारशी बोलो राधे राधे. बऱ्याच वेळा असं होतं बाबा, बाजारात गेलो आणि पिवळे पिवळे आंबे म्हणून विकत घेतले आणि घरी आल्यावर कळाला आंबट निघले. हा, कलरवर जाऊ नका. काय भुलला अशी वरल्या रंगा, ऊस डोंगा परी रस नोवे डंगा. हा, मग मला सांगा कोणत्या विश्वासाने सांगितलं? नाही सांगताय ना? त्याचं उत्तर असं आहे, एका आंब्याला 500 फळं आहेत आणि त्यातले 499 त्यातले बरेच पिवळे आहेत, सगळेच पिकलेले आहेत. पण आजोबाने त्यालाच का सांगितलं? कारण आजोबाला माहिती होतं ते जे फळ आहे ना त्याला कोणत्या तरी पक्ष्याने चोंच मारलेली होती. हे तर आम्हाला माहिती होतं, पण सांगायचं कधी? साप निघून गेल्यावर, बरोबर? आणि ज्या फळाला पक्षाने चोंच मारली, तोत्याने मिठूनी चोंच मारली, ते फळ कसं असतं? गोड असतं. किंवा त्यापेक्षा पुढे जाऊन बोलू का, पक्षी गोड फळालाच चोंच मारतो किंवा पक्षी ज्या फळाला चोंच मारतो ते गोड होतं. कुठलाही अर्थ घ्या, तुम्हाला जो योग्य वाटेल तो पचेल, रुचेल तो. मग या वेदरूपी वृक्षाचं हे भागवत रूपी फळ आहे, मग हे गोड आहे, तर याला कोणत्या पक्षाने चोंच मारली? बोले शुकमुखात द्रव्य संयुतम. आचार्य विरक्त शिरोमणी सुखदेव रूपी तोत्यांनी या वेदरूपी फळाच्या आंब्याला, भागवत रूपी कल्पवृक्षाच्या फळाला सुखदेव रूपी तोत्याने चोंच मारली, म्हणून कसं झालं ते गोड आहे. निगम कल्प तरोर गलितम फलम शुक मुखाद्रम संयुतम पिबत भागवत रसमा आलयम रसम आलयम इति रसमालयम. मग हे भागवत रूपी फळ गोड झालंय, पण याला पिया, पिबत रूपी पिया. तुम्ही म्हणाल महाराज आम्ही हुशार आहेत, आम्ही स्वामींच्या सानिध्यातले, बाबांच्या सानिध्यातले, तुम्ही तर एक तर या भागवताला वेदरूपी वृक्षाचं फळ म्हणताय, दुसरी गोष्ट त्याला गोड म्हणताय, आणि तिसरी गोष्ट फळ पिया म्हणताय. फळ पिण्याची वस्तू आहे का, पदार्थ आहे का? तुमच्या इकडे फळ पितात का खातात?
बोला, चिल्ड्रन. फळ खातात का पितात? खातात. आणि मग मी तर म्हणतो की पिबत भागवत रसमालयम, फळ पिया. मग हे फळ खाण्याची वस्तू आहे, पिण्याची. पण माझं भागवत रूपी फळ हे खाण्याचं नाही, हे पिण्याचं आहे. त्याचं कारण आहे का? त्याचं कारण असं आहे, आपण जे व्यवहारिक फळं खातो त्या फळामध्ये सर्वच ग्राह्य असतं असं नाही. आपल्या जीवनातल्या फळामध्ये काही ग्राह्य असतं तर काही त्याज्य असतं. उदाहरणार्थ आपण आंबे खातोय, आंबा अख्खाच खातोय का आपण? मग आंब्यातलं ग्राह्य आणि त्याज्य काय आहे? तर आंब्यातली जी कोई आहे ती त्याज्य आहे, वरची सालपट त्याज्य आहे, आतला गर ग्राह्य आहे. केळी खाताना कशी खातो आपण केळी? वरची सालपट खायची आणि आतला गर फेकून द्यायचा, नाही का? मग आतलं की गर खायचा आणि सालपट फेकून द्यायचं, म्हणजे केळीमध्ये त्याज्य काही ग्राह्य आहे. पण एक असं फळ आहे की ज्याच्यामध्ये काहीच फेकून द्यायची गरज नाही, ते सर्वच खायचं. काय फळाचं नाव आहे त्या? आहे का तुमच्याकडे? द्राक्ष, अंगूर. त्याच्यात काही फेकून देतो का आपण? नाही. पण त्या द्राक्षांमध्ये सुद्धा एक दोष आहे. तो दोष असा आहे बाबा, तो शुगरवाल्याला चालत नाही. प्यारशी बोलो राधे राधे, जरा जोरशी बोलो ना. हा द्राक्ष सुद्धा नावाचं फळ शुगरवाल्याला चालत नाही, गायकाला चालत नाही, आवाज घालेल. आणि जास्त प्रमाणात खाल्लं तर तंद्रीत जाण्याचे लक्षण आहे. हे बाकीच्यांना नाही कळेल, ज्याला कळायचं त्यांना कळेल. द्राक्ष असं फळ आहे, जास्त खाल्लं तर माणूस धुंदीत जातो. मग या द्राक्षामध्ये जर त्याज्य आहे, ग्राह्य आहे, तर या भागवत रूपीमध्ये फळात काहीही त्याज्य नाही. माझ्या श्रीमद भागवतात किंचितही तुम्हाला दोष आढळणार, सांगणारा दोष आढळतील, पण ग्रंथात दोष नाहीये. प्यारशी बोलो राधे राधे. म्हणून निगम कल्पतरोर गलितम फलम सुख मुखात ब्रह्म संयुतम पिबत भागवत रसमा आलयम, रसम आलयम, याच्यामध्ये रसच रस भरलेला आहे. हे रसाचं स्टॉक आहे. आलयम शब्दाचा अर्थ काय? आलयम म्हणजे संग्रहालय. साधं उदाहरण देऊ का तुम्हाला? दुःखालय शाश्वतम, दुःखालयम शाश्वतम. जर आपण मार्केटला गेलात, चंपावती नगरीला, बीडला मार्केटला गेलात, तर बीडमध्ये आपल्याला आलय शब्द पाहायला मिळेल. औषधालय, भोजनालय, वस्त्रालय, बरोबर? मग भोजनाच्या दुकानात जर आपण गेलो भोजनाच्या, आणि तिथे जाऊन जर आपण म्हटलं त्यांना मला 2 टॅबलेट द्या, तो देईल का? तो म्हणेल हे भोजनालय आहे, इथे औषधालय नाही. जे वस्त्रालय अलग, भोजनालय अलग, ग्रंथालय अलग, तसं दुःखालय अलग, तसं रसमालयम भागवत रसम आलयम इति रसमालयम. या भागवत रूपी ग्रंथामध्ये, भागवत रूपी शास्त्रामध्ये, भागवत रूपी फळामध्ये पूर्ण रसच रस भरलेला आहे. म्हणून रसयो हे रसयुक्त आहे, म्हणून पिबत भागवत रसमालयम. अधिकारी कोण बोलून गेलो, अधिकारी विषय आणि प्रयोजन. तर याचं